नमस्कार, सुर्वेबाईंच्या वर्गात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण मधील सर्वात कठीण घटक समास. समास म्हणजे दोन किंवा अधिक पदे एकत्र करणे. समासातील चौथा प्रकार आज आपण शिकणार आहोत. त्याचे नाव आहे बहुव्रीही समास. बहुव्रीही समासाची व्याख्या: या समासातील दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने प्रमुख नसतात, त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरणार्थ, या समासातील दोन्ही पदांमधून तिसऱ्याच एखाद्या पदाचा बोध होतो. म्हणजे दिलेली दोन्ही पदे ही महत्वाची नसून तिसरंच पद त्याच्यापासून तयार होते. उदाहरणार्थ, पवनसूत हा एक सामासिक शब्द दिलेला आहे. पवनसूतचा विग्रह होतोय पवनाचा सूत. सूत म्हणजे मुलगा. पण मग त्याच्यापासून तयार होणारा शब्द कोणता? मारुती. म्हणजे हा पवनसूत पासून तयार झालेला मारुती हा तिसराच शब्द, म्हणजे ते विशेषण आहे, तयार झालेले आहे. दुसरे उदाहरण आहे उमापती. उमापतीचा विग्रह झाला उमाचा पती, परंतु त्याच्यापासून तयार झालेला शब्द कोणता आहे? शंकर. अशा तऱ्हेने वेगळाच शब्द तयार होतो, म्हणून याला बहुव्रीही समास असे म्हणतात. तिसरं उदाहरण आहे लंबोदर. लंबोदरचं विग्रह होतो लंब आहे ज्याचे उदर तो, पण याच्यापासून तयार झालेला समास आहे गणपती. पुढे पाहूया बहुव्रीही समासाचे उपप्रकार. बहुव्रीही समासाचे तीन उपप्रकार आहेत. प्रथम आहे विभक्ती बहुव्रीही समास, दुसरा आहे सह बहुव्रीही समास आणि तिसरा आहे प्रादी बहुव्रीही समास. विभक्ती बहुव्रीही समास याची व्याख्या आहे, यामधील सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्याच्या शेवटी एखादे सर्वनाम येते आणि त्याच्या विभक्तीचे नाव समासाला दिले जाते, म्हणून ह्याला विभक्ती बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरणार्थ लंबोदर. तर लंबोदरचा विग्रह आहे लंब आहे ज्याचे उदर तो, तो म्हणजे आलेला आहे सर्वनाम, म्हणजे शेवटी सर्वनाम येतं. आणि ह्याच्यापासून तयार झालेला शब्द आहे गणपती.
म्हणून हा विभक्ती बहुव्रीही समास. दुसरा आहे पद्मनाभ, ज्याच्या नाभीत आहे पद्म असा तो. आणि याच्यापासून तयार झालेला आहे शब्द विष्णू. सामासिक शब्द कोणता तयार झाला याच्यापासून? विष्णू, पद्मनाभचा. पांडुरंग, आता पांडूचा विग्रह आहे ज्याचा रंग पांडू आहे म्हणजेच पंडू आहे असा तो. कोण? विठ्ठल. हा झाले विभक्ती बहुव्रीही समासाचे उदाहरणे. पुढचा पाहूया दुसरा सह बहुव्रीही समास. या समासातील शब्दांचा विग्रह करताना त्याचे पहिले पद स किंवा सह यापैकी एखादे अव्यय असते. ओळखायला एकदम सोपं आहे. सबळ, स म्हणजे बळ असलेला, सपत्नी पत्नीसहित, सहपरिवार परिवारासहित. हा झाला सहबहुव्रीही समास. त्याच्या पुढचा आहे प्रादी बहुव्रीही समास. यामधील सामासिक शब्दांचा विग्रह करताना त्याचे पहिले पद प्र, परा, अप, दूर, सु, वी अशा उपसर्गांनी युक्त असते. उदाहरणार्थ सुमंगल, पवित्र आहे असे ते, विख्यात, विशेष ख्याती असलेला असा तो, प्रज्ञावंत, बुद्धी असलेला असा तो. हे झाले प्रादिबहुव्रीही समासाची उदाहरणे. ओळखण्यासाठी अतिशय सोपे आहे ते तिन्ही समास. आता पाहूया थोडी उजळणी. आता पाहूया स्वाध्याय. तुमच्यासाठी उजळणी. काही सामासिक शब्द दिले तर काही विग्रह दिलेले आहेत. दिलेल्या सामासिक शब्दांचा तुम्ही विग्रह करायचा आहे आणि जे विग्रह दिलेले आहेत त्यांचा तुम्ही सामासिक शब्द तयार करायचा आहे. Thank you. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.